विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या ट्रकचा अपघात झाल्याचा बनाव करून ट्रकमधील सत्याऐंशी लाख सत्याहत्तर हजाराची दारू लुटल्याची बतावणी करणाऱ्या ट्रक चालकाचं पितळ पोलिसांनी उघडं पाडलं. या प्रकरणी चालक वाशिम अत्तार आणि क्लीनर संदीप डिग्गल या दोघांना शाहूवाडी पोलिसांनी अटक केली आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरीमधून रत्नागिरीकडे विदेशी दारूचे बॉक्स घेऊन ट्रक चालक वाशिम अत्तार आणि त्याचा साथीदार क्लीनर संदीप डिग्गल हे दोघे रत्नागिरीकडे चालले होते. या दरम्यान ट्रकमधील एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी दारूचे बॉक्स लंपास करण्याच्या उद्देशानं त्या दोघांनी ट्रकला असणारी जी पी एस प्रणाली यंत्रणा बंद केली आणि सत्याऐंशी लाख सत्याहत्तर हजाराची दारू परस्पर गायब केली. तसंच शाहूवाडी तालुक्यातील वारुळगावच्या हद्दीत रस्त्याच्या कडेला ट्रक पलटी होऊन अपघात झाला आणि त्या दरम्यान ट्रकमधील दारू प्रवाशांनी लुटून नेल्याचा बनाव रचला. तसंच याबाबतची तक्रार ट्रक चालक वाशिम अत्तार यांनी शाहूवाडी पोलिसात दिली होती. त्यानुसार शाहूवाडी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन घटनेची पाहणी केली असता ही घटना शंकास्पद आढळली. त्यानंतर शाहूवाडी पोलिसांनी सखोल तपास केला. तसंच चालक आणि क्लीनर या दोघांकडे कसून चौकशी केली असता हा बनाव केल्याचं लक्षात आलं. त्यामुळे शाहूवाडी पोलिसांनी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे.